पांढरकवडा शहरात एम.डी. ड्रग्जची विक्री तरुणाकडून होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. ड्रग्जच्या आहारी तरुण वर्ग जात असून यामध्ये अल्पवयीन मुलांची संख्या वाढतच आहे. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे जुबेर खलील शेख नावाच्या 28 वर्षीय तरुणाला सापळा रचून रंगेहात पकडले. पांढरकवडा शहराच्या मध्यभागी असलेल्या इलेक्ट्रिक दुकानाजवळ हा तरुण एम.डी. ड्रग्जची विक्री करीत असताना दडून बसलेले 15 ते 20 पोलीस कर्मचारी व अधिकारी यांनी त्या युवकास पकडले. त्याच्यापासून 3 मिलीग्रॅम ड्रग्ज जप्त केला, ज्याची अंदाजे किंमत 7,000 रुपये असून त्याच्या विरुद्ध NDPS act 812ब नुसार गुन्हा नोंद केला आहे. सदर कारवाई ही उपविभागीय पोलीस अधिकारी वैजने, पोलीस निरीक्षक अमोल माळवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गजभिये, पोलीस उपनिरीक्षक मनोज उघडे यांनी आपल्या चमूसह केली. या तरुणास अटक झाल्याने शहरात मोठी खळबळ माजली आहे. पालकवर्गाने सतर्क राहावे असे आवाहन पोलीस विभागाकडून केले जात आहे.